धन्यवाद. प्रवीण चौगुले हात वर करा आणि उत्कर्ष कर्डिले, श्रीराम कुस्ती संकुल, बुऱ्हाणनगर. 14 नंबरची कुस्ती 7000 रुपये इनामावर चालू करा सरपंच. अक्षय आवटी, अभिषेक मळेकर, चला आखाड्यामध्ये. अक्षय आवटी, अभिषेक मळेकर, दुसरा पुकार. अक्षय चला आतमध्ये. अभिषेक मळेकर, संभाजीराजे कुस्ती केंद्र, अहिल्यानगर, पहिला पुकार. RCG ग्रुपचे अध्यक्ष लालाभाऊ भोंडवे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शिवाजी दिवेकर यांच्याकडून अक्षय पवारसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. देऊन टाकायचंय. बोल्या तिकडेच दे अक्षयला. शाबास. हो, पंचाचा निर्णय अंतिम. अक्षय आलेला आहे, अभिषेक मळेकर. सरपंच, एक पंचांसाठी माझ्याकडून सूचना आहे. पंच म्हणून काम करताना पोरांच्या फक्त तोंडाच्या बाजूने उभा राहा, तुम्हाला लगेच निर्णय देणं सोपं जाईल. तोंडाच्या बाजूने फिरायचं फक्त, बस, बाकी काही नाही करायचं. मागून उभं राहिले की तुम्हाला लक्ष देणार नाही. अक्षय आवटी आलेला आहे, अभिषेक मळेकर आलेला आहे. ही कुस्ती 11,000 रुपये इनामावरती लागणार आहे. गावच्या वतीनं अक्षय आवटी, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करणारा pehalwan युवराज पठारेंचा पट्टा. अभिषेक मळेकर, संभाजीराजे कुस्ती केंद्राला सराव करणारा शिवाजी चव्हाण यांचा पट्टा. ए, तेल लावलंय का रे पायाला? माती टाक त्याला अंगावरती. एक चाक. पुढून थांबा, पुढून थांबा फक्त. हा, बरोबर आहे. एक लंगी भरतो तिथं नाकाला पट्टी लावली. ए पंचाचा निर्णय चला. आणि चला.